आपले सगळे प्रयत्न करून झाल्यावर इंग्रजांच्या त्या कमिटीने आपले हात टेकले. त्यावर अहंकारी आणि गर्विष्ठ असलेले इंग्रज त्याच्यावर हसले. अर्ध्या जगावर राज्य करणारे आम्ही सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ आहोत असा त्यांचा समज होता. एवढं आधुनिक तंत्र आमच्याकडे आहे, तरी आम्हाला जे जमलं नाही ते तू हा अडाणी अशिक्षित कसे करणार? शिंग्रोबांचे हे शब्द ऐकताच इंग्रज संतापले व त्यांनी कोणताही विचार न करता शिंग्रोबांवर गोळ्या झाडल्या. नमस्कार मंडळी, तुम्ही कधी ST बसमधून किंवा इतर वाहनातून लोकांना माना बाहेर काढून रस्त्याच्या मधोमध गाड्या स्लो करून नाणी फेकताना बघितलं आहे का? बऱ्याच जणांना मी कोणत्या ठिकाणाबद्दल बोलतोय ह्याचा अंदाज आलाच असेल, पण ज्यांना नाही कळलं त्यांच्यासाठी आम्ही सांगू इच्छितो अजून एक नवा इंटरेस्टिंग विषय. चला सुरू करूयात. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर Khandala घाटाच्या वळणावर उभे असलेले ShingrobaMandir प्रवाशांसाठी श्रद्धा आणि देशप्रेमाचे प्रतीक मानले जातं. घाटातील वळणावरून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एक भाव असतो, इथे थांबून शिंग्रोबांचे दर्शन घ्यायचं. डोंगर रांगांच्या कुशीत वसलेले हे लहानसं पण महत्त्वाचं मंदिर आजही शेकडो प्रवाशांना, भक्तांना आणि पर्यटकांना आकर्षित करतं. श्रद्धा, इतिहास आणि निसर्गाचा संगम असलेले हे ठिकाण Khandala घाटाच्या प्रवासात एक अविस्मरणीय अनुभव देते. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर आत्ताच ओळखला जाणारा Khandala घाट म्हणजेच इतिहासकालीन व्यापारी बोरघाट आहे. ह्याच मार्गातील घाटाच्या मध्यभागी हुतात्मा Shingroba यांचे मंदिर आहे. ब्रिटिश काळात ह्याच दऱ्याखोऱ्यात Shingroba धनगर राहत होते. Shingroba आपली मेंढ चारायला ह्याच घाटाच्या डोंगर दऱ्यात, डोंगर कपारीत किंवा डोंगर माथ्यावर येत असत. वर्षानुवर्षे ह्या भागात भटकंती करत असल्यामुळे त्यांना ह्या भागातील निसर्गाची खडानखडा माहिती होती. भारताला लुटायच्या दृष्टीने आलेल्या इंग्रजांनी मुंबई ते ठाणे अशी रेल्वे चालू केली, कारण त्या काळी मुंबई हे महत्त्वाचे व्यापारी केंद्र व बंदर होते. पुढे हीच रेल्वे मुंबई, ठाणे आणि तशीच पुढे पुणे व इतर देशाच्या भागात त्यांना पसरवायची होती, कारण पुणे आणि त्याच्या आजूबाजूच्या भागातून व्यापार व त्या नावाखाली लूट करायचा त्यांचा मनसुबा होता. परंतु मुंबई ते पुणे ह्यामध्ये विशाल असा सह्याद्री कणखरपणे उभा होता. त्यामुळे मुंबईपासून ते पुणे जाण्यासाठी त्यांना कोकणात उतरून मग पुण्यात यावं लागत. ह्या प्रवासात त्यांचा खूप वेळ जायचा. म्हणून इंग्रजांनी मुंबई पुणे बोरघाटातून रेल्वे मार्ग बांधायचं ठरवलं. त्याप्रमाणे इंग्रजांनी एक समिती स्थापन केली. त्या समितीमध्ये त्या काळचे मोठे इंजिनियरही होते. हे लोक दररोज ह्या डोंगराळ भागात येत आणि ह्या जागेची पाहणी व अभ्यास करत. त्या काळी आधुनिक संसाधनांचा वापर करून त्यांनी या ठिकाणी रेकी केली, परंतु त्यांना योग्य असा मार्ग मिळत नव्हता. सलग 5 ते 6 महिने त्यांनी प्रयत्न केले, परंतु त्यांना त्यात यश काही मिळत नव्हते. तिथे वरती घाटमाथ्यावर Shingroba आपल्या मेंढ्यांना चरायला यायचे.
ते एका झाडाखाली बसून ह्या गोऱ्या अधिकाऱ्यांची मज्जा बघत होते. आपले सगळे प्रयत्न करून झाल्यावर इंग्रजांच्या त्या कमिटीने आपले हात टेकले व ते तिथून निघून जायच्या तयारीला होते. तोच Shingroba त्यांना जाऊन म्हणाले, मी तुम्हाला खूप दिवसापासून इथे पाहत आहे. तुम्ही एवढे दिवस रोज इथे येताय व काहीतरी शोधत आहात, पण तुम्हाला ते मिळत नाही असं वाटत आहे. तुम्ही नेमकं इथे काय करताय? तेव्हा इंग्रजांनी त्यांना सांगितलं, ते इथे मुंबई पुणेला जोडणारा रेल्वे मार्ग बनवण्याच्या प्रयत्नात आहेत, परंतु सह्याद्रीच्या विशाल व प्रशस्त डोंगर रांगांमधून त्यांना रेल्वे रूळ टाकण्यासाठी योग्य रस्ता मिळत नाहीये, त्यामुळे आता ते माघारी जात आहेत. त्यावर Shingroba त्यांना म्हणाले, मी तुम्हाला काही मदत करू का? त्यावर अहंकारी आणि गर्विष्ठ असलेले इंग्रज त्याच्यावर हसले. मुळातच अर्ध्या जगावर राज्य करणारे आम्ही सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ आहोत असा त्यांचा समज होता आणि ह्याच अहंकारात ते शिंग्रोबाकडे पाहून हसू लागले आणि त्यांना म्हणाले, अरे आम्ही एवढे मोठे हुशार इंजिनियर, एवढं आधुनिक तंत्र आमच्याकडे आहे, तरी आम्हाला जे जमलं नाही ते तू हा अडाणी अशिक्षित कसे करणार, असा प्रश्न त्यांनी त्याला विचारला. परंतु संपूर्ण प्रयत्न करून थकलेल्या इंग्रजांच्या कमिटीमधील काही अधिकारी शिंग्रोबांची मदत घ्यायला तयार झाले. त्यानुसार Shingroba त्यांना म्हणाले, माझ्या पाठीमागे खून करत चला. असे करत त्यांनी इंग्रजांना मार्ग दाखवला. अशा प्रकारे शिंग्रोबाने इंग्रजांना घाटावर जायचा सोपा मार्ग दाखवला. शिंग्रोबांनी दिलेल्या माहितीच्या आधारे आणि वैज्ञानिक तपासणी करून सह्याद्रीच्या काळक भिन्न डोंगर फोडून रेल्वे मार्ग तयार करण्याचं काम सुरू झालं. इंग्रज कमिटीला मार्ग सापडण्याचा आनंद झाला. त्यांनी शिंग्रोबांना विचारले, आम्ही तुझ्यावर खूप खुश आहोत, तुला काय पाहिजे असेल ते माग, आम्ही तुला नक्कीच ते देऊ. त्यावेळी कोणताही विचार न करता Shingroba म्हणाले, मला माझ्यासाठी काही नको, परंतु द्यायचंच असेल तर माझ्या देशाला स्वातंत्र्य द्या व तुम्ही या देशातून निघून जा. शिंग्रोबांचे हे शब्द ऐकताच इंग्रज संतापले व त्यांनी कोणताही विचार न करता शिंग्रोबांवर गोळ्या झाडल्या. Shingroba यांचा इथे दुर्दैवी मृत्यू झाला. पुढे शिंग्रोबांनी सांगितलेल्या मार्गावर रेल्वे मार्ग तयार करण्यात आला आणि त्यावरून रेल्वे गाड्या धुरांच्या नळकांड्या उडवीत, हॉर्नचा भोंगा वाजवीत डौलाने धावू लागली. ज्या मार्गावरून Shingroba इंग्रजांना घाटमाथ्यावर घेऊन आले होते त्याच मार्गावर आजचा जुना मुंबई पुणे महामार्ग अर्थात बोरघाट बनवला आहे. ज्या ठिकाणी इंग्रजांनी कपटाने शिंग्रोबांना मारले त्याच जागेवर 1929 साली मंदिर वजा स्मारक बांधण्यात आले आणि पुढे धनगरांचा आधुनिक देवता म्हणून Shingroba प्रसिद्ध झाला. या मंदिराविषयी रीतिरिवाज आणि गोष्टी प्रचलित आहेत. आजही देशावरून जेव्हा धनगर खाली कोकणात मेंढ्या उतरवतात तेव्हा शिंग्रोबांच्या मंदिरात ही लोक मेंढ्यांच्या पाण्यातून थेट दुधाचा अभिषेक घालतात. मंदिरात तांदळा स्वरूपात शेंदुराने माखलेला मोठा तांदळा आहे. आत त्रिशूल आणि धनगरांची घुंगरू घातलेली काठी ठेवलेली आहे. जेव्हा नवीन मुंबई पुणे महामार्ग अस्तित्वात नव्हता तेव्हा Khandala घाट चढताना काही क्षणासाठी ST buses किंवा गाड्या तिथे थांबायच्या आणि प्रत्येकाची खिडकीतून बाहेर शिंग्रोबाला नाणी अर्पण करण्याची धडपड असायची. आजही अनेक जण या घाटातून प्रवास करताना थोडा वेळ थांबून शिंग्रोबांचे दर्शन घेऊनच पुढच्या प्रवासाला जातात. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आपण इथे थांबूयात. जय शिवराय, जय महाराष्ट्र.